नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या साक्षीने अर्जुन आणि चैतन्यवर फसवणुकीचे गंभीर आरोप केल्याचा सिक्वेन्स चालू आहे. साक्षी पत्रकार परिषद घेऊन अर्जुन आणि चैतन्यवर वात्सल्य आश्रमाप्रकरणी प्रेमाचं नाटक करून फसवणूक केल्याचा आरोप करते. हे पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. अर्जुनच्या ऑफिसवर काहीजण हल्ला करतात आणि तुम्ही खोटे फसवणूक करणारे वकील आहात असं बोलून भर ऑफिसामध्ये त्याला अपमानित करतात. हा प्रकार पाहून सायली आपल्या नवऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. याशिवाय रविराज किल्लेदार देखील अर्जुनला पाठिंबा देतात. रविराजची बदललेली भूमिका पाहून प्रियाला चीड येते. आता काही करून किल्लेदारासमोर अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं भांडं फोडायचं असा निर्धार ती करते. तसेच ती अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधण्याची तयारी करणार आहे. ती फाईल अर्जुनने पाताळात जरी लपवली असेल तरीही मी शोधून काढेन. सुभेदारांच्या घरी वटपौर्णिमेची तयारी चालू असते. अर्जुन मनातल्या मनात सात जन्मी सायलीसारखी पत्नी मिळावी यासाठी उपवास करायचा ठरवतो. सायलीला पारंपरिक साडी नेसून थटून आलेलं पाहून अर्जुन तिच्या नव्याने प्रेमात पडतो. परंतु अद्यापही दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली नसते. कल्पना, अस्मिता आणि बायकोबरोबर अर्जुन देखील वडाची पूजा करायला जातो. वडाला फेरे घेताना अचानक पाऊस पडतो. यावेळी अर्जुनने सायलीच्या डोक्यावर केळीचं पान धरतो व दोघांचंही प्रेम पाहून कल्पना अतिशय आनंदी होते. तर मंडळी, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का आणि तुम्हाला अर्जुन सायलीची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.